कोणतीही निवडणूक म्हटले की त्या निवडणुकीत उतरून ती निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करणारे उमेदवार, नेते मंडळी आपण नेहमीच पाहत असतो. मात्र सध्या karmala तालुक्यातील ज्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे त्या निवडणुकीसंदर्भात घडणाऱ्या घडामोडींकडे जर पाहिले तर या निवडणुकीचे चित्र मात्र काहीसे उलटे असल्याचे सहजपणे आता जाणवू लागलेले आहे. या निवडणुकीत उतरून कारखाना ताब्यात घेण्याऐवजी आता काही वेगळेच मुद्दे घडू लागल्याचे स्पष्टपणे गेल्या काही दिवसातील घडामोडींमधून समोर आलेले आहे. याच पार्श्वभूमीवर karmala येथील ज्येष्ठ पत्रकार असणारे नासीरभाई कबीर यांची एक पोस्ट सध्या चांगलीच चर्चेत आलेली आहे. या भागातून आपण नासीरभाई कबीर यांनी मांडलेली ती पोस्ट कोणची आहे ती जाणून घेणार आहोत. नासीरभाई कबीर यांनी मांडलेली ती पोस्ट सध्या सोशल मीडियातून चांगलीच व्हायरल होऊ लागली आहे. सुखाचे सोबती बळीराजाचा खरा हिरो कोण या हेडलाईनखाली ती पोस्ट सध्या व्हायरल होत आहे. या पोस्टमध्ये नासीरभाई कबीर यांनी नेमके काय मांडले तर ज्या वेळेस आदिनाथ कारखाना चांगला चालत होता तेव्हा त्यातून कमाई व्हायची म्हणून सर्वच नेते कार्यकर्ते निवडणुकीसाठी इच्छुक असायचे. पण आता बघा, कारखाना आर्थिक संकटात आहे, त्यातून आता काही सुद्धा फायदा होणार नाही, उलट आपले राजकारण संपेल या भावनेतून अनेक जण या निवडणुकीतून माघार घेत आहेत. एकंदरीत सर्वच जण सुखाचे सोबती आहेत. कारखाना अडचणीत आल्याने सर्वच जण त्यातून माघार घेऊ लागलेत. अशा संकटाच्या काळात खऱ्या अर्थाने जो कोणी नेता अडचणीतल्या आदिनाथचे चाक फिरवेल, आदिनाथचा भोंगा वाजवून कारखान्यास गतवैभव प्राप्त करून देईल, तोच खरा बळीराजाचा हिरो ठरेल. एकंदरीत सुखात सर्वच बरोबर असतात, पण संकट आले की सोडतात, हे कितपत योग्य आहे? अशा प्रकारच्या आशय असलेली पोस्ट नासीरभाई कबीर यांनी समाज माध्यमांमध्ये पोस्ट केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी बळीराजाचा खरा हिरो कोण, सुखाची सोबती सगळेच असतात हे मुद्दे मांडतानाच आदिनाथ कारखान्याचे चाक जो कोणी फिरवेल तो बळीराजाचा हिरो ठरेल हेही मानलेले आहे. सोबतच आपल्या छोट्याशाच पोस्टची शेवट करत असताना त्यांनी एकंदरीत सुखात सर्वच बरोबर असतात पण संकट आले की सोडतात असा मुद्दा मांडून हे कितपत योग्य आहे असा सवालही केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आदिनाथ कारखान्यासंदर्भातली निवडणूक होत असताना सध्या ज्या काही राजकीय घडामोडी करमाळ्यामध्ये घडू लागलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर तुमचे मत नेमके काय आहे? सोबतच नासीरभाई कबीर यांनी मांडलेल्या एकंदरीत सुखात सर्व बरोबर असतात पण संकट आले की सोडतात हे कितपत योग्य आहे, हा आदिनाथ कारखान्यासंदर्भातला जो सवाल त्यांनी मांडलेला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, हे कितपत योग्य आहे, याबाबतचीही तुमची मते नक्की मांडवा. दरम्यान आदिनाथ कारखान्याच्या संदर्भात नासीरभाई कबीर यांनी मांडलेली ही पोस्ट चर्चेत येण्याचे कारण म्हणजे नासीरभाई कबीर हे karmala तालुक्यातील एक ज्येष्ठ पत्रकार आहेत. सोबतच त्यांना करमाळ्यातील राजकीय क्षेत्राचाही मोठा अभ्यास आहे. आदिनाथ कारखान्याच्या विविध निवडणुकांचे वार्तांकन त्यांनी यापूर्वीही केलेले आहे आणि त्यामुळेच आता त्यांच्या पोस्टला महत्त्व आलेले आहे.